Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
सर्व वीज कंत्राटी कामगार संघटना एकत्र येऊन आउटसोर्सिंग कृती समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यभर आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी आमच्या आंदोलनाचा सहावा टप्पा सुरू होत आहे. गेल्या आठवड्यामध्ये दिनांक 28 व 29 रोजी 48 तासाचा आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं की आमच्या 17 प्रलंबित मागण्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची पहिली मागणी अशी आहे की जे आमचे कंत्राटी कामगार बंधू आहेत त्यांना महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये सरळ सेवे भरतीमध्ये व सरळ सेवेत कामावरती सामावून घ्यावे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. तसेच आमची दुसरी मागणी अशी आहे की ज्या कंत्राटी कामगारांची शैक्षणिक पात्रता नाही त्या कंत्राटी कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार व NMR पद्धतीने त्यांना कामावरती रुजू करून घ्यावे. तसेच तिसरी मागणी आमची या ठिकाणी अशी आहे की परमनंट कर्मचारी यांच्याबरोबर आमचे कंत्राटी कामगार खांद्याला खांदा लावून काम करत असतात, तरी त्या परमनंट कर्मचारी यांच्याबरोबर आमच्याही कंत्राटी कर्मचाऱ्यांना काम करताना जर अपघात झाला तर 20 लाख रुपयाचा अपघाती विमा त्यांना या महावितरण कंपनीकडनं मिळावा. तसेच कंत्राटी कर्मचारी जर आजारी पडला त्यांना 5 लाख रुपयापर्यंत मेडिक्लेम मंजूर व्हावा. तसेच आता जे आम्हाला कंत्राटी कामगारांना जो पगार आहे तो पगार एकदम मूलभूत आहे. त्या पगारावर आमच्या कंत्राटी कामगारांचं कुटुंब चालत नाही. तरी जो आमचा बेसिक आणि महागाई भत्ता याच्यावरती कंपनीने 30% महागाई भत्ता वाढवून आमचा पगार वाढवावा, ह्या आमच्या इतर मागण्या आहेत. तरी ह्या जर मागण्या या आजच्या दिवसामध्ये जर आमच्या शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जोरदार निदर्शन करून आम्ही आमरण उपोषणसुद्धा चालू करणार आहे.
आउटसोर्सिंग कृती समितीचा हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. आउटसोर्सिंग कृती समितीचा हम सब एक है, हम सब एक है. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हम सब एक है, हम सब एक है.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.